नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्याच्या समस्या कधी दूर होणार? देशाला स्वातंत्र्य मिळून सात दशकापेक्षा अधिक कालावधी उलटला असला तरी देखील जिल्ह्यांत आजही सातपुड्याच्या दुर्गम भागात आरोग्याच्या सेवा पोचलेल्या नाहीत. गरोदर मातांची प्रसूती घरीच करून घेतली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सुरक्षित मातृत्वासाठी राज्य शासनाकडून पाच योजना चालवल्या जात असतात. या योजनेसाठी गेल्या दीड वर्षात तब्बल सातशे एकाहत्तर कोटी रुपये निधी खर्च करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. मात्र प्रत्यक्ष आजही दुर्गम भागात आरोग्याच्या सेवा पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाहीत. तर हा निधी गेला कुठे असा प्रश्न उपस्थित होत आहे. धडगाव, अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांमध्ये गरोदर मातांची प्रसूती घरीच बांबूची काडी, बाणाचे पाते आणि दाढी करण्याच्या ब्लेडने नाळ कापून प्रसूती केली जात असल्याचे वास्तव समोर आलं आहे. यामुळे राज्याला प्रगतीच्या मार्गाने घेऊन जाताना राज्यकर्त्यांनी नंदुरबार सारख्या अतिदुर्गम भागात लक्ष दिलं तर खरंच राज्याची प्रगती होईल असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. केंद्र सरकारकडून आकांक्षित जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या प्रामुख्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे. यासाठी कोठे वाद्यांचा निधी येत असतो तर कुपोषण कमी व्हावा यासाठी सरकारकडून जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अनुदान, पंतप्रधान मातृत्व वंदना योजना, नवसंजीवनी योजना, मातृत्व अनुदान योजना चालवल्या जात असल्या तरी देखील घरी प्रसूती होत असणार तर शासनाच्या योजनांचा फायदा आदिवासी महिलांना होतो का, असाही प्रश्न आता उपस्थित होताना दिसून येत आहे. SATPUDA MIRROR NEWS नेटवर्कचे YouTube channel like, subscribe, share करा. बातमी आणि जाहिरातीसाठी संपर्क संपा
अनेक माता सरकारी रुग्णालयांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, अनेक बालकांची जन्मप्रमाणपत्र निघत नाहीत आणि अनेक योजनाही फक्त कागदावर राहतात. अतिशय विदारक आणि भयान अशी ही परिस्थिती आणि त्यावर मात न करू शकणारी आपली आरोग्य व्यवस्था. दरवर्षी होणारे बालमृत्यू आणि कुपोषण यावर होणाऱ्या बातम्या, तात्पुरती सरकारने केलेली मलमपट्टी आणि परंतु कायमस्वरूपी न केलेल्या उपाययोजना याचंच दर्शन म्हणजे अतिदुर्गम भागातील ही खरोखरी वस्तुस्थिती. शासन स्तरावर या बातमीनंतर तरी निश्चितपणे याची दखल घेतली जाईल का, हा सगळ्यात मोठा सवाल. आणि अशाच पद्धतीची बाळंतपणं यापुढची तरी आपण रोखू शकतो का? तसेच शासन स्तरावर नवसंजीवनी अंतर्गत पूर्वीची दाईंची प्रशिक्षणाची योजना कार्यान्वित होईल का, या प्रश्नासह
SATPUDA MIRROR NEWS नेटवर्कचे YouTube channel like, subscribe, share करा.